रस्त्यावर फिरणाऱ्या सुंदर मुलीला एका व्यक्तीने विचारले की तू कुठे राहते आणि भाडे किती देते? तेव्हा ही मुलगी सांगते की एका स्टुडिओमध्ये राहते आणि चव्वेचाळीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये इतकं भाडे देते. ती व्यक्ती तिला घर दाखवायला सांगितल्यानंतर ती लगेच होकार देते. घर दाखवण्यासाठी घरी नेते. तेव्हा मात्र घर बघण्यासाठी गेलेल्या व्यक्तीला तिचं घर पाहिल्यानंतर मात्र खरोखरच धक्का बसतो. तिच्या पायाखालची जमीनच सरकते. असं काय घडलं, असं काय तिनं दाखवलं? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. तरुणी जशी दिसते ते पाहता तिचं घर देखील तुमच्या डोळ्यासमोर मस्त आलिशान फ्लॅट आला असेल. पण या व्हिडिओमध्ये मुलगी ज्या ठिकाणी नेते ती जागा आणि तिचं घर पाहून सर्वांनाच धक्का बसलाय. तिच्या घराच्या आत जाताच पाहणाऱ्याच्या पायाखालची जमिनीच सरकलेली आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, ही सुंदर तरुणी त्या व्यक्तीला घर दाखवण्यासाठी नेते. तेव्हा एका अरुंद अंधाऱ्या गल्लीतून आत गेल्यावर आणि दोन तीन कॉरिडॉर ओलांडल्यानंतर ती राहते ती बिल्डिंग येते, ज्याच्या सातव्या मजल्यावर ती राहते. कदाचित बिल्डिंगला लिफ्ट नाही, त्यामुळे ती या व्यक्तीला घरी नेते. त्या व्यक्तीला काही हेल्थ प्रॉब्लेम आहे का असं विचारते, कारण सात मजले जिने चढून वर जायचं आहे. यानंतर ती अरुंद कॉ कॉरिडॉरमधून तिच्या घराचा दरवाजा उघडते. तेव्हा बघणारे मात्र थक्कच होऊन जातात. कोणी विचार देखील केला नव्हता असं दृश्य पाहायला मिळतं. आतून घर कमी आणि बाल्कनी जास्त दिसते. त्यात फिरायला जागा देखील नाही. बाथरूम, टॉयलेटपासून ते कुकिंग काउंटर आणि वॉर्डरोब आणि बेडसह सर्व काही अतिशय अरुंद जागेत बसवण्यात आलेलं आहे. तिच्यासोबत उपस्थित असलेली मुलगी म्हणजेच जिला घर पाहायचं होतं ती मात्र हा सर्व प्रकार पाहून थक्क झालेली आहे आणि ती विचारते की तुम्ही इथे कसे काय राहता? यावर मुलगी हसते. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर ॲट the rate Natalia विगाज नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ पाहून अनेक जण कमेंट्स करत आहेत, ही मुलगी दिसायला खूप सुंदर आहे आणि तिचं घर पाहिल्यानंतर मात्र खरोखर धक्का बसल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, अशाच मजेशीर बातम्यांसाठी तुम्ही आताच्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा.